शिलेदारांचं मी कुठल्या शब्दात आभार म्हणून कळत नाही, कारण माणूस गेल्यानंतर सुद्धा घरावरचं प्रेम कमी होत नाही, हे या ठिकाणी आपण सिद्ध केलंय आणि सत्तूभाऊंच्या निमित्तानं आपण ते जिवंत ठेवलंय. आत्ताच या ठिकाणी उपस्थित असणारे, ज्यांनी या मतदारसंघामध्ये एक वेगळी युवकांची फळी या ठिकाणी आखली आणि दोन पुत्र कसे बघा, एक इथं सत्तूभाऊ आणि दुसरे नानासाहेब महाडिकांचे पुत्र, ज्यांनी शून्यात या ठिकाणी मनगटामध्ये मागच्या वेळी अपक्ष लढाई केली आणि या ठिकाणी मोठी मोठी चढाई या ठिकाणी केली. साहेब, या मतदारसंघामधलं 50,000 मतं या युवा कार्यकर्त्यांना घेतली आणि खऱ्या अर्थाने एक इतिहास रचला.
बाबांच्या.
आज इथं उपस्थित असणारे, मी आता नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही, सर्वच मान्यवर मंडळी, सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जगन्नाथाचा रथ खांद्यावर घेऊन एक लोकनाथ गावागावामध्ये फिरतोय आणि सामान्य माणसाला आपलं समजून, दैवत समजून या ठिकाणी काम करतोय. त्याचं नाव एकनाथ आणि आज एकनाथ आपल्या दर्शनासाठी म्हणून या ठिकाणी शिराळा गावामध्ये आलाय. मी मनापासून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की साहेब, इथे येण्यापूर्वीच तुम्ही ह्या गावची आपली नाळ जोडली. त्याचं कारण असं, त्या गावाचा आत्मा कशात असेल तर ते ह्या नागभूमीमध्ये या ठिकाणी आत्मा आहे. नागाचा महात्म्य गाणारी ही भूमी आहे, याच्या महती गाणारी या ठिकाणी भूमी आहे. देशामध्ये अनेक लोकांची वेगळी वेगळी ओळख असते, पण या शिराळकरांची ओळख कशामुळे असेल तर ह्या नागदेवतेमुळे या ठिकाणी ओळख आहे. मी मागच्या सभेमध्ये ज्या या ठिकाणी लोकसभेला उभा राहिलो, त्या याच तानाजीराव याच सभेवरनं मी या ठिकाणी वचन दिलं होतं की लोकसभेमध्ये तुमचा आवाज म्हणून धैर्यशील त्या ठिकाणी नागपंचमीचा विषय लोकसभेच्या पटलावर मांडेल. आणि स्वाभिमानानं या ठिकाणी सांगतो, आज त्या लोकसभेच्या खासदारांच्या झालेल्या इतिहासामध्ये खासदार धैर्यशील माने हा एकमेव आहे ज्याने नागपंचमीचा विषय हा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मांडला. पहिला खासदार आहे साहेब ज्यांना या ठिकाणी ते वचनाला पाळलंय, पथ्य पाळलंय आणि त्या ठिकाणी या ठिकाणी पुढे गेलं. अजून सुद्धा ते कोडं सुटलेलं नाही, अजून सुद्धा कायदेशीर कचोट्यामध्ये आहे. काही ॲनिमल प्रोटेक्शन ऍक्टचं नाव घेऊन या ठिकाणी त्याला या ठिकाणी संरक्षण मिळतंय. आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे साहेब, ह्या तुमचा सुद्धा काही स्पर्श घ्यायला झाला, तुम्हाला आठवतंय की नाही माहित नाही. आपल्याच गावातले ह्या शिवसैनिक काही या ठिकाणी आपल्याकडे आले, रात्री 2 वाजता साहेबांच्याकडे गेले. 2 वाजता मुख्यमंत्री भेटतो आमचा.
6 GB 8 GB delete.
रात्री 2 वाजता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले आणि साहेबांना त्या ठिकाणी म्हटले, साहेब आम्ही शिराळकर या ठिकाणी आलोय, तरुण पोरं गावाचे. आणि त्यांनी त्या ठिकाणी साहेबांना विनंती केली. शिवसेनेचे होते, काही नागपंचमीचे लोक होते, काही मंडळांची मुलं होती, ती सगळी एकत्रपणे गेली आणि साहेबांना म्हटले, साहेब आमचं थोडंसं काम. ते म्हटले काय काय नाही म्हटले साहेब, आम्हाला जिवंत.
नागाची पूजा करायची परंपरा आहे, पण आता ते काय होऊ शकत नाही. पण नागपंचमीला आमच्या अडकासर या ठिकाणी घातला जातो, पोलिसांच्या मार्फत घातला जातो, फॉरेस्ट मार्फत घातला जातो. तुम्ही फोन करायला लावा. साहेबांनी रात्री 2 वाजता, 2 वाजता पहिल्यांदा विचारलं कुणाला फोन लावायचा, मग म्हटलं डीवायएसपीला फोन लावा. सावकर साहेब पहिल्यांदा डीवायएसपीला फोन लावला, डीवायएसपीला फोन लावला, डीवायएसपीला सांगितलं माझ्या पोरांना कसलाही त्रास होता कामा नये. साहेबांचा फोन झाला, त्यातलं एक पोरगं होतं, नाही म्हणला साहेब डीवायएसपी काय इकडे येत नाही, तुम्ही असं करा ते इन्स्पेक्टरलाच फोन लावा. साहेबांनी दुसरा फोन उचलला, म्हणजे लाव का इन्स्पेक्टरला, लगेच इन्स्पेक्टरला फोन लावला आणि साहेब इन्स्पेक्टरशी बोलले रात्री 2 वाजता. सावकर साहेब त्यातलं तिसरं पोरगं होतं, म्हणजे नाही साहेब इन्स्पेक्टर पण गल्लीत येत नाही, ते ठाणे अंमलदारला त्रास देत. राज्याचा पहिला मुख्यमंत्री आहे की रात्री 2 वाजता ठाणे अंमलदाराशी सुद्धा फोनवर बोलला आणि माझ्या पोरांच्या केसाला हे सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी आहे. ही मुलं साहेब तुमच्यावर जीव ओवाळून टाकणारी या ठिकाणी पोरं तयार झाली. त्यांनी आल्या आल्या इथं डिजिटल फोटो आणि सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर स्टेटस एकनाथ शिंदे हे या ठिकाणी सुरू झालं. आपल्याला सांगायला हरकत नाही साहेब, मागच्या 2 नागपंचमीमध्ये एक बी केस झालेली नाही. ताकद आहे हे मी सांगायचं कारण नाही. अनाथांचा नाथ एकनाथ खऱ्या अर्थानं आपल्या पाठीशी या निमित्तानं उभा राहिला आणि शिराळकरांची असणारी परंपरा, त्या परंपरेला ताकद देण्याचं काम कोण केलं असेल तर ते आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेनी केलं, हे मी आपल्याला अभिमानानं या ठिकाणी सांगू इच्छितो. या कामासाठी मला आपण या ठिकाणी पोहोचवणं तुमचा सारथी म्हणून माझं काम आहे. खासदाराचं काम काय असतं तर या मतदारसंघाला सर्वांगीण विकासाचं धोरण मांडलं पाहिजे, केंद्र सरकारमधनं या ठिकाणी निधी आणला पाहिजे. जाणारा या ठिकाणी रस्ता आपण आता बघताय, पार अभयारण्यापर्यंत जाणारा रस्ता आता आपण व्यवस्थित करून घेतलाय. आंब्यापासून चौकापर्यंत जाणारा रस्ता त्याला या ठिकाणी निधी दिलाय. उदगिरीला जाणाऱ्या रस्त्याला आज आपण उदगिरीला गेला तर त्या ठिकाणी निधी दिलाय. बऱ्याच गावांना, वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांसाठी या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी निधी दिलाय. त्याचा लेखाच होता खासदार कुठे काय करतो नावाचं पुस्तकच या ठिकाणी छापलंय. खासदार कुठं कुठं काय काय करतो ना त्याचं एक उत्तर तुम्हाला समर्पकपणे धैर्यशील मानेनं कामात दिलंय. मी जे काम त्यामध्ये लिहून दिलंय.